Nanded मध्ये गेल्या 2 महिन्यापासून लाईट बिलात मोठी वाढ झाल्याच्या तक्रारी होत आहेत. हा प्रकार नेमका काय आहे ते जाणून घेऊयात नांदेडकरांकडून. पहिलंच लाईट बिल किती येत होतं आणि आता किती आलेले आहे?
आमचं पहिल्याचं 800, 700, कधी 1000. जसं आम्ही मोटर चालवत नाही, काही नाही. आमच्या नळाची मोटर नाही, बिन मोटर का पाणी येते आम्हाला.
आता किती आलं?
आता या महिन्यात जास्त वाढून आलं, दुप्पट आला.
पहिलं 4000 येत होतं, आता 9800, 700 बिल आले. काय आले? आमच्या घरी काही मिशीन नाही, आमच्या घरी फ्रीज नाही, आमच्या घरी काही कोणतं मिक्सर नाही. आम्ही साधे सुधे लोक, एवढाला कुठलं देवावं आम्ही? एवढाले बिल कशानं देवावं?
मला एक कळत नाही, मीटरचं काय प्रॉब्लेम आहे? मागच्या वेळेस आम्ही 460 रुपये भरले, अचानक 1280 रुपये बिल कसं काय येऊ शकतो?
लाईट बिलामुळं आमच्यासारखं सर्वसामान्य माणसांना कुठं जायचं? कारण की कसं आहे, आम्ही किरायाच्या घरामध्ये राहतो. आम्हाला किरायाचं काय नाही, पण लाईट बिल वरच्यावर वाढत राहते. तर 8 ते 10 हजाराच्या पगारीमध्ये आम्हाला काय चालणार? ते लाईट बिल जास्त झाल्यानंतर किराया किती भरणार?
आमच्या हमालपुरा कृष्ण मंदिर एरियामध्ये MECB वाल्याने काही बिलं पाठवलीत, कोणाला 5,000, 10,000, 12,000. आता आमच्या झोपडपट्टी एरियामध्ये कोणी 12,000 बिल, म्हणजे लाईट एवढं वापरच करत नाही. मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीवाल्याला बिल येत नाही, मात्र तेवढं बिल आमच्या हमालपुरातल्या झोपडपट्टीवाल्याला येते.